आज मंगळवार सत्तावीस ऑगस्ट नाथसागर म्हणजेच jayakwadi धरणाचे सकाळचे सहा वाजेचे अपडेट आले आहे. ते अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काल रात्री नऊ वाजणे सुमारास नाथसागर धरणात येणारी आवक कमी झालेली होती, यामुळे चिंता वाढली होती. पण रात्री बारानंतर आवकेमध्ये पुन्हा वाढ झाली आहे. सध्या पाण्याची किती आवक सुरू आहे तसेच धरण किती भरलं आहे हे सविस्तर आपण जाणून घेऊयात. तर आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणात आजचा एकूण पाणीसाठा हा सदुसष्ट टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चाळीस पूर्णांक चौऱ्याण्णव टी एम सी इतका झाला आहे. तर नाथसागर धरणात सध्या एकाहत्तर हजार एकशे पंधरा क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर नाथसागर धरण सकाळच्या अपडेटनुसार त्रेपन्न पूर्णांक एक्केचाळीस टक्के भरलेलं आहे. तर यापुढील अशा धरणाच्या अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.